बारा वाजताच लाँग मार्च संदर्भात लाईव्ह यायचं होतं पण आज एक दोन जयंती असल्यामुळं जयंत्याला जावं लागलं आणि त्यामुळं आज लाईव्हला उशीरा येतो काल परभणीमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे चिरंजीव आमचे मोठे बंधू आमचे मार्गदर्शक दादा आंबेडकर परभणीमध्ये शांतता रॅली काढण्यासाठी आले होते दहा डिसेंबरला परभणीमध्ये जी संविधानाच्या विटंबनेची घटना घडली त्यानंतर परभणीच्या तरी सर्वांनाच माहीत आहे की परभणी प्रकरणामध्ये दहा तारखेपासून तर ता सोमनाथची अंत्ययात्रा होईपर्यंत संपूर्ण हे लोकनेते विजय बाकोडे यांनी सांभाळलं होत जेव्हा विटंबना झाली त्या ठिकाणी वाकोडे साहेब रस्त्यावर आले त्यांनी तुरंत कलेक्टरला फोन केला कलेक्टरला त्या ठिकाणी बोलवलं त्या ठिकाणी बोलवल्यानंतर कलेक्टरनी त्या ठिकाणी ग्वाही दिली की मी यांच्या ह्याला याच्यावर कारवाई आहे सोडणार नाही शांतता पाळा त्या ठिकाणाहून सगळ्या लोकांना घरी पाठवण्याचं काम वाकोडे साहेबांनी त्या ठिकाणी केलं त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे त्याच दिवशी दहा तारखेला संध्याकाळी मुंडा पोलीस स्टेशनला मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये सुद्धा वाकुडे साहेबानं नेतृत्व वा करत पुढील भूमिका घेत त्या पोलिसवाल्यांना सांगितलं होतं की बाबा उद्या या प्रकरणात आमचं परभणीमध्ये बंद आंदोलन होणार आहे या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्हाला उद्या रस्ता रोको करायचं आहे त्यामुळे तुम्ही तुमचं जे पोलीस प्रशासन लावायचे त्याची ती सर्व संपूर्ण नियोजन लावा पण त्या ठिकाणी अशोक घोरबांड होते त्या त्या दिवशी एस पी परभणीत नव्हती एस पी रजेवर गेलेले होते आणि अशोक घोरबांडनी हो हो करत या प्रकरणावर त्यांना हे करायचंच होतं वाकोडे साहेबांनी त्यांना सांगितलं की तुम्ही या प्रकरणावर लक्ष द्या आणि उद्या आमचा हजारोनी माप परभणीचा रस्त्यावर येणार आहे पण त्यांनी ते सिरियस घेतले आणि दुसऱ्या दिवशी जी घटना घडली तुम्हाला सर्वांना माहीत आहे चांगलं आंदोलन सुरू असताना दुपारी एक दोनच्या नंतर पन्नास साठ जणांचा ग्रुप या लॉंग या मोर्चामध्ये घुसला आणि तोडफोड करण्याचं काम सुरू केलं तोडफोड झाली तोडफोड झाल्यानंतर सुद्धा वाकोडे साहेब आणि त्यांच्यासोबतचे सहकारी रवी सोनकांबळे सिद्धार्थ भराडे हे सर्व एका गाडीमध्ये संपूर्ण शहरात फिरत होते शांतता प्रस्थापित करत होते हे सगळं करत असताना दंगल झाली तोडफोड झाडी झाली पोलिसांच्या गाड्या फोडल्या पोलिसवाल्यांनी सुद्धा भीम भीमसैनिकांना अतिशय अमानुषपणे मारलं या घटनेनंतर विजय वाकोडे यांना एक नंबरचा आरोपी पोलीस प्रशासनानं केलं जे की शांतता प्रस्थापित करू लागले विजय वाकोडे जे विजय वाकोडेंनी चाळीस वर्ष परभणीमध्ये फक्त आणि फक्त आंबेडकर चळवळ केली वळवळ केली नाही कोणत्याच पक्षाला दावणीला बांधले गेले नाही त्यांच्यामुळंच या आंदोलनामध्ये सोमनाथची जी बॉडी होती ती संभाजीनगरला पाठवण्यासाठी त्यांनी जिल्हा अधिकाऱ्याच्या घरी जाऊन रिक्वेस्ट केली की साहेब आम्हाला पोस्टमॉर्टम नांदेडला करायचं नाही आम्हाला पोस्टमॉर्टम संभाजीनगरला करायचे संभाजीनगरला जे आमचे डॉक्टर होते सर्व बौद्ध समाजाचे त्यांना फोन केला त्यांना सर्वांना परिस्थिती सांगितली त्यांना सर्वांनी तिथं पाठवलं आणि जी पोस्टमॉर्टम झाला ते संभाजीनगरला झाल्यामुळंच सोमनाथच्या मृत्यूचं कारण समोर आलं वाकुडे साहेबांनी जे आंदोलन सुरू केलं होतं दहा तारखेपासून तब्येत खराब असताना त्यांना हैदराबादला जाऊन ऍडमिट व्हायचं होतं अकरा तारखेला पण दहा तारखेच्या त्या प्रकरणामुळे ते हैदराबादला गेले नाही आणि परभणीमध्ये थांबले सहा दिवस स्वतःच्या जीवाची पर्वा नाही केली गोळ्या नाही खाल्ल्या नाश्ता नाही केला पाणी नाही पिलं आणि ते आंदोलन त्यांनी हाताळलं स्वतःचा जीव त्यांचा त्या ठिकाणी त्या गेला त्या सोमनाथच्या अंत्ययात्रेच्या वेळेस सोमनाथची बॉडी परभणीत येईपर्यंत स्टेजवर वाकोडी साहेब बसून राहिले त्यांना श्वास घ्यायचा त्रास होऊ लागला कोणालाच सांगितलं नाही त्यांनी आदरणीय श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी आले होते त्यांच्या बाजूलाच माझे वडील बसले होते एवढा त्रास होत असताना सहा दिवसाचं आंदोलन उभारलेलं असताना परभणीच्या गौतमनगर मधून त्यांनी सोमनाथ गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी मोर्चा काढला एसपी ऑफिस समोरून मोर्चा गेला हजारोच्या संख्येनं लोक त्या ठिकाणी ज... जमले उपोषणाच्या मैदानावर ह्या लोकांना शांत ठेवण्याचं काम त्यांनी केलं सोमनाथच्या बॉडीला जोपर्यंत सोमनाथची बॉडीची त्या स्मशानभूमीत जाऊन त्याची अंत्ययात्रा होत नाही तोपर्यंत माझा बाप त्या ठिकाणी कायच बोललं नाही स्वतःचं काय दुखाले त्यांनी सांगितलं नाही त्यांचं दुखलेलं कोणाला त्यांनी सांगितलं नाही त्यांनी ते, ते लोक जर लोकांना त्यांनी तिथं डिस्टर्ब केलं नाही लोकांना एका जागी बसवून ठेवलं आणि इतकं मोठं आंदोलन त्यांनी स्वतः हाताळलं कॉम्बिंग ऑपरेशनचं जे सुरू केलं होतं कॉम्बिंग ऑपरेशन पोलीसवाल्यांनी वाकोडे साहेबांचं भाषण तुम्ही सर्वांना ऐकलं असेल की त्या सम शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये त्यांनी जे प्रशासनाला एस पी कलेक्टरला बोलले त्याच्यानंतर कॉम्बिंग ऑपरेशन थांबलं परभणीच्या आंदोलनाचं नेतृत्व वाकोडे साहेबांनी केलं आणि त्यांच्यामुळं काही गोष्टी झाल्या पण ह्या गोष्टी काही लोकांना मान्यच करायच्या नाहीत वाकुडे साहेबांनी काय केलं हे परभणीकरांना माहीत आहे पण परभणीतले बी काय हरामखोर लोक का। आम्हाला आमच्या लाँग मार्चवर कमेंट करतात आमच्या बापाला वाकुडे साहेबांना जी परभणी चाळीस वर्ष शांत ठेवली त्या वाकुडे साहेबाबद्दल ते बोलतात लॉंग मार्च काढायचं कारण काय होतं आमचं तर आम्ही बत्तीस दिवस आंदोलन केलं तर परभणीमध्ये बत्तीस दिवस आम्ही परभणीमध्ये हजारो महिला बसलो होतो एक जण आमच्याकडे जातीवादी हरामखोर अधिकारी आला नाही एक वाला आल्या नाही एक एक जिल्हा प्रशासनाचा कोणी माणूस आला नाही विजय वाकोडे गेल्यानंतर आंदोलन संपलं असं त्यांना वाटू लागलं पण बत्तीस दिवस आम्ही आंदोलन त्या ठिकाणी चालू ठेवलं पण कोणी आलं नाही माझ्या वडिलांनी सुरू केलेलं हे आंदोलन सोमनाथला न्याय मिळवून देण्यासाठीच होतं आणि सोमनाथला न्याय मिळवून देण्यासाठी सुरू केलेलं आंदोलन आम्ही मी चालू ठेवायचं चा, हे विचार कशामुळे केला की माझ्या वडिलांना आजपर्यंत कोणाला कोणासोबत अन्याय होऊ दिला नाही हेच दिमाकात ठेवून बत्तीस दिवस आंदोलन केलं वडील गेल्यानंतर चौथ्या दिवशीच रस्त्यावर आलो त्या ग्राउंडवर बसलो बत्तीस दिवस बसलो त्यानंतर आम्ही ठरवलं की आता लॉंग मार्च काढायचा लाँग मार्च काढायचा काही शोक नव्हता पण वडिलानं सुरू केलेलं आंदोलन हे थांबवायचं नाही थांबू द्यायचं नाही म्हणून आम्ही लाँग मार्च मार्चचा निर्णय घेतला लॉंग मार्चचा निर्णय घेतल्यानंतर परभणीमध्ये सुद्धा काही जणांनी आमच्यासोबत राजकारण करायला सुरुवात केली राजकारण करायला बाप मिल्यानंतर कोणीच राजकारण करत नाही आमच्या वडिलांनी चाळीस वर्ष दलाली दलाली केली नाही कोणाला मॅनेज झाले नाही आणि आम्ही सुद्धा कधी जीवनात दलाली असे मॅनेजचे काम आम्ही करत नाहीत पण काल सुजात सुजा, दादा आंबेडकर यांनी भर सभेत आम्हाला सांगितलं की हे जे लॉंग मार्च निघाला होता तो मुंबईपर्यंत पोहोचला नाही हे दलालाची टोळी आहे हे मॅनेज झालेले आहेत आदरणीय भैयाला आम्हाला सांगायचंय की आमचा लाँग मार्च नाशिक पासून जेव्हा वापस आला तेव्हा तुम्ही म्हणले तेव्हा तेव्हा आम्हाला भरपूर जणांनी आमच्यावर टीका केली की लाँग मार्च मॅनेज केला लाँग मार्च असा केला लाँग मार्च तसा केला पैसे घेतले आमच्या जिल्ह्याची पालकमंत्री मेघना दीदी बोर्डीकर या आमच्या माग लागल्या होत्या त्यांच्या म्हणण्यावर जेव्हा त्यांनी पाच जण सस्पेंड केले तेव्हा आम्ही नाशिक थांबलो आमच्या काही मागण्या त्या ठिकाणी त्यांनी लेखी दिलं पण तेव्हा लोक आम्हाला म्हणले की लॉंग मार्च मॅनेज झाला लाँग मार्चनं पैसे घेतले जर लॉंग मार्चनं पैसे घेतले असते मॅनेज झाला असता तर पुन्हा लॉंग मार्च दोन तारखेला नाशिकून निघाला नसता एक रुपयाचं आमच्याकडे नियोजन नव्हतं आम्ही भिकारी माणसं आहेत आमच्याकडे पैसे नाहीत काय नाही आम्ही जयंत्या करायला लोकांची गाडी एकाचं डिझेल असं आमचं चालू असते आमच्या बापाने एक रुपया कमवला नाही आणि त्या ठिकाणी नाशिकहून एक रुपया खिशात असताना त्या गाडीवाल्याला याला आम्ही आमच्या शब्दावर त्यांना घेऊन आलो त्यांना नाशिक पासून आम्ही निघालो आणि मोर्चा आम्ही घाट कोपरपर्यंत नेला आम्ही थांबलो नाही आम्ही आदरणीय सुजातदादा म्हणले की पोलीसवाल्याला भीम वापर झाले दादा आमच्या मुलुंड नाक्या जेव्हा आमचा मोर्चा आलता तर फक्त शंभर जण आम्ही लाँग मार्चमध्ये होतो आणि एक हजार पोलिसवाले त्या ठिकाणी होते एकही एक भीमसैनिक डगमगला नाही एकही एक आमची भीम भीमाची वागिण डगमगली नाही सगळ्या पोलिसवाल्यांना उत्तर द्यायला आम्ही तिथं खंबीर होतो कोणताच नेता आमच्या पशी त्या ठिकाणी आला नाही माननीय सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी फोनवर बोलले आणि रामदास आठवले साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी त्या डीएसीपीला बोलले दुसरं कोणी आम्हाला आम्हाला वाचवण्यासाठी त्या ठिकाणी आलं नाही जेव्हा आम्ही परभणीत बत्तीस दिवस आंदोलन करू लागलो तर वंचितचा एक, का, एक कार्यकर्ता सुद्धा आमच्या आंदोलन आलं नाही आम्ही जर आम्ही जर लाँग मार्च काढत काढत असताना आमच्यासोबत सोमनाथची आई जालण्यापर्यंत त्याचा भाऊ एक आला आमच्यासोबत त्याच्यानंतर त्याच्या आईला सुद्धा आमच्याकडे येऊ दिलं नाही सोमनाथच्या भावाला आमच्याकडे येऊ दिलं नाही परभणीमध्ये वेगळा मोर्चा काढला आम्ही फक्त सोमनाथला आणि विजय वाकुडे बाबाला न्याय देण्याचा प्रयत्न करू लागलो त्या ठिकाणी आणि तुम्ही आम्हाला दलाल म्हणता मॅनेज झाले म्हणता या चपलीनं तुडवा म्हणता यायला कुत्र्यासारखं मारा म्हणता आंबेडकर चवळ जर जीवन ठेवायचं काम आम्ही करत असू आणि ते जर चुकी असेल तर आम्हाला आम्हाला काय करा तुम्ही फाशी देऊन टाका मारून टाका पण असे आरोप आमच्यावर लावू नका साहेब कारण की बाप बापासाठी आम्ही आंदोलन केलं होतं आम्हाला शोक नव्हता मला काहीच माहीत नव्हतं एवढा संघर्ष माझ्या वाट्याला कधी येईल मला माहित नव्हतं पण वडील गेल्यानंतर हा संघर्ष माझ्या वाट्याला आला आणि ते मी करू लागलो प्रामाणिकपणे माझ्यासोबत तुम्ही मला नाही बोलले साहेब तुम्ही त्या महिलांना बोलले त्या महिलांचा अपमान झाला ज्या महिला ज्यांचं काय घेणं देणं नाही पण परभणीमध्ये वाकुडे साहेबाला सोमनाथ नाही भेटाव म्हणून पाया नसू लागल्या पाचशे ऐंशी किलोमीटर महिला पायाने चालल्या पायाला फोड आले पायाचे पाय पाया फुटले त्यांचे काही जण चक्क आले एका बायला हार्ट अटॅक आला माझ्या हातावर गाडी गेली त्याच दिवशी गाडी माझ्या अंगावर गेली असती तर बरं झालं असतं असे शब्द ऐकायला मला आता भेटले तरी नसते लाँग मार्च हा फक्त न्याय देण्यासाठी आम्ही काढला होता आम्ही एक रुपया कोणाचा घेतला नाही जर तुमच्याकडे पुरावा असेल तर एखादी तरी मला म्हणावं की एखादी एखाद्या आमदार राखून खासदार राखून मंत्री पैसे घेतले किंवा काम घेतले किंवा काय घेतलं मॅन्यूज झालो हे जर तुमच्याकडे पुरावा असेल तर काय तुम्ही म्हणताल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे पण साहेब आमचा लाँग मार्च हा इमानदारीनं काढलेला न्याय मागण्यासाठी काढलेला लाँग मार्च होता पहिल्या दिवशीपासून माझ्या वडिलांसोबत राजकारण सुरू झालं या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते कुठे होते जे परभणीचे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत त्यांनी नेहमी बाकोडे साहेबाला विरोध केलेला आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून तिकीट मागण्यासाठी वाकुळे साहेब तयार होते मुसलमान आणि दलित या ठिकाणचं समीकरण परभणीमध्ये बनलं होतं पण त्या ठिकाणी परभणीच्याच काही फालतू लोकांना वंचित बहुजन आघाडीची लोक एवढे बेकार आहेत परभणीमधले मी तुम्हाला खरं सांगतो की त्या लोकांनी वाकोडे साहेबाबद्दल इतकं विष पेरलं त्या ठिकाणी की वाकोडे साहेबाला त्या ठिकाणी तिकीट दिलं नाही जे लोक मॅनेज होतात त्यातला त्याच लोकाला परभणीमध्ये आजपर्यंत तिकीट भेटलेलं आहे आणि ते मॅनेज लोक होणार आहेत आम्ही मॅनेज होणारे लोक नाहीत आम्ही कोणालाच मॅनेज होत नाहीत आम्हाला मॅनेज करायला चांगले चांगले बेजार झाले ते जिंतूरपासून नाही तर परभणीच्या पहिल्या मुकामापासून टाकळी कुंभ कंब करण्यापासून पालकमंत्र्यापासून तर सगळे आमदार खासदार आम्हाला मॅनेज करायला तयार होऊ लागले आमच्या मागे मागे फिरू लागले पण कोणाला आम्ही मॅनेज झालो नाहीत बाबासाहेबाचे आम्ही लेकर आहेत आनंदराज आंबेडकर साहेबांनी माझा नेते आहेत आनंदराज आंबेडकर साहेब मी रिपब्लिकन सेनेमध्ये काम करतो आनंदराज आंबेडकर साहेबांनी त्या ठिकाणी आम्ही जेव्हा पोचलो चैत्यभूमीला त्या ठिकाणी आनंदराज साहेब आले त्यांनी आमचं स्वागत केलं आणि त्यांनी आम्हाला स्वतः बोलले की आशिष आणि तुमच्या सर्व टीमला मी सल्यूट करतो की तुम्ही हा जो लाँग मार्च काढून दाखवला हे कोण काही शक्य नाही हे तुम्ही जे केलंय हे आंबेडकर चळवळीला बळ देण्याचं काम केलंय महाराष्ट्रामध्ये जी आंबेडकर चळवळ धूळ खात पडली होती त्या चळवळीला पुन्हा ताकद देण्याचं काम या लॉंग मार्च न केलंय लाँग मार्च मॅनेज मार्च नाही स्वाभिमानी मार्च होता परभणी पासून किती हाल अपेक्षा आम आमच्या महिलांचे आमच्या भीमसैनिकांच्या झाल्या आम्हाला माहित आहेत एक जण आमच्या मोर्चामध्ये येऊन आम्हाला सपोर्ट करायला तयार नव्हतं राजकारण आम्हाला ना करायचं नाही मला काय महाराष्ट्राचा नेता व्हायचं नाही परभणीचा बी मला नेता ने व्हायचं नव्हतं माझ्या वडिलाच्या नाव राख टिकवण्यासाठी मी परभणीमध्ये या चळवळीमध्ये काम करतो आज घरदार मी बी सोडून दिलेलं आहे जसं माझ्या वडिलांना घरदार सोडलं लेकरा बाळाचा विचार केला नाही एक रुपयाचा विचार केला नाही कमाईचा विचार केला नाही त्या वाकोडे साहेबाचा मी मुलगा आहे आणि वाकोडे साहेबाचा मुलगा सुद्धा कोणाला मॅनेज होत नाही साहेब नित्यांत आदर मला आंबेडकर घराण्याबद्दल आहे माझे बाळासाहेब आंबेडकर माझे आनंदराज आंबेडकर माझे भीमराव आंबेडकर हे सर्व माझ्यासाठी आदर आणि मी आंबेडकर का घरानेच काम करतो ना तरी एवढ्या खालच्या पातळीची टीका करता तुम्ही की मॅनेज झाले असे झाले तसे झाले याच्यानी असे जर करत राहताल तर तुम्हाला सांगतो आंबेडकर चवळ ही संपल्याशिवाय राहणार नाही म्हणजे कोणीही करू द्या ना कोणालाही करू द्या आम्ही तुमचेच आहेत आम्ही तुमच्याशिवाय पुढे तुमच्या पुढे जाणार नाही साहेब पण आम्ही जे आम्ही जे करतो ना ते सुद्धा आंबेडकर चळवळ आहे आम्ही जे केले ती आंबेडकर चळवळ आहे त्या त्या गोष्टीमुळे लाँग मार्चमुळे काय गोष्टी झाल्यात हे तुम्हाला परभणीकरांना मानावं लागल आणि हे झाल्यामुळेच आम्हाला असं वाटतं की आम्ही जर कुठं मॅनेजच झालो नाही तर आम्हाला एवढं खालच्या दर्जेवर तुम्ही का बोलता आणि ह्या तुम्हाला जे सांगतात लोक परभणीचे एक नंबरचे दलाल लोक जे तुम्हाला सांगतात की हे लॉंग मार्च असाय आणि लॉंग मार्च तसा आहे तुमचं बोलणं नसते तुम्हाला जे, जे परभणीची टीम सांगत असते की साहेब लाँग मार्चनं असं केलेलं आहे लाँग मार्चनं जसं केलेलं आहे हे लोक काहीच कामाचे नाहीत आंबेडकर साहेबला शून्य लोक इथे रस्त्यावर येत नाहीत कोणाला न्याय मिळून देत नाहीत फक्त बाबासाहेबांच्या बाळासाहेबांच्या नावावर राजकारण करणारे लोक आहेत साहेब अशा लोकांना तुम्ही ओळखलं पाहिजे कारण आमच्या आम्ही काढलेला इमानदारीनं केलेला लाँग मार्च हा जर तुम्ही असा बोलून जर बदनाम होत असेल तर पुढं ह्यानंतर कोणीही आंबेडकर चवळीमध्ये काम करणार नाही साहेब विचार कराल दहा वेळा की बाबा काही केलं तर नाव ठेवतात लोक चांगलंही केलं तर नाव ठेवतात वाईटही केलं तर नाव ठेवतात मग आमच्यासोबत ज्या शंभर बाया होते आमच्यासोबत जे शंभर माणसं होते त्यांना तुम्ही विचारा त्यांच्यासोबत चर्चा करा मग ते सगळे जे चलत होते का येडे होते का काय ते पागल नव्हते स्वतःची माय बहीण लेकर घरदार सोडून वाऱ्यावर सोडून रस्त्यावर आले होते आणि आमच्यासोबत पायानं चरवू लागले कुठं रस्त्यावर जेवणाची सोय होईल की नाही होईल कुठं कोणाच्या अंगावर गाडी येईल कोणाला दुखल कोणाला हार्ट अटॅक येईल याचा विचार कोणी केला नाही साहेब आम्ही अतिशय प्रामाणिकपणे आणि तुम्ही साहेब तुम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे वाकुडे साहेबाला पहिल्यापासून डावडलं विजय वाकुडे चाळीस वर्षाचा संघर्ष तुम्ही बघताल कोणाला तुम्ही विचारा परभणीमध्ये विचारा चाळीस वर्षाचा इमानदारीनं एक रुपयाचं कुठं काही हे नाही द्यायचं माझं वा, वाकुडे साहेबाचं जे घर आहे ते सुद्धा त्यांच्या नावावर नाही बँकेमध्ये चार हजार रुपये आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये दुसरं काही नाही कार घेतलेली होती ती कार सडून खडून खराब झाली होती मी आता ती चालू केली माझ्या वडिलाची निशानी आहे म्हणून एक रुपयाची कमाई नाही वाकुडे साहेबाची त्या वाकुडे साहेबाचा सदा फोटो तुम्ही कुठे लावला नाही त्या वाकुडे साहेबाचा तुम्ही कुठं जेव्हा पहिल्यांदा तुम्ही गेले होते तेव्हा तिथं त्यांचा विषय काढला नाही जेव्हा माझी पोस्ट फेसबुकला पडली त्यानंतर वाकोडे साहेबाचं मॅटर तुम्ही त्यामध्ये घेतलं अहो वाकोडे साहेबासारखा चवळीच्या माणसाला विसरून जात असताल तुम्ही तर मग चळवळीमध्ये वाकोडे साहेबासारखा वा दुसरा कोणी होऊ शकत नाही मग सगळे दलालच होतील मग या पक्षाला बांधले जातील बीजेपी आर एस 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 राष्ट्रवादी सगळ्या पक्षाला जातील बांधले जातील काय काउम बांधले जातील की ते सांगतील की आम्हाला चळवळीत काम करू देत नाहीत आम्ही चळवळीत काही काम केले तर आम्हाला दलाल म्हणतात आम्हाला रिश पैसे घेतले म्हणतात आम्हाला मॅनेजर मॅनेज झाले म्हणतात आशिष वाकोडे वाकोडे बाबासाहेबांचे लेकोडे कोणाच्या बापाला भेट नाही आता तर भेतच नाही मी मी घाट पर्यंत मोर्चा नेला होता मुलुंडच्या समोर मोर्चा नेता मुलुंडला अडवलो होतं आम्हाला साहेब हजार पोलिसवाले आम्हाला अडू लागले पण त्या ठिकाणी एकही भीमसैनिकाला हटवू दिलं नाही जागेवून मी त्यांना सांगितलं आम्हाला न्याय द्या नाही तर आमचा जीव घ्या याच्या समोर गेल्यानंतर त्याच्या समोर गेल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी आमच्या महाराष्ट्राचे जे अडिशनल डीजी आहेत त्या ठिकाणी आम्हाला आमच्या मागे होते त्यांनी रिक्वेस्ट केली की तुम्ही चला मुख्यमंत्री साहेबाकडे आम्ही गेलो नाही पण घाटकोपरला आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आम्हाला स्वतः फोन केला आम्हाला बोलवलं आम्हाला तुमच्याशी बोलायचंय मग त्या ठिकाणी बोलवल्यानंतर जायचं नाही का आमच्याला मुंबईत आल्यानंतर ना कोणाचा सपोर्ट भेटला नाही आम्ही शंभर जण चालू लागलो शंभर जण फक्त आम्ही आमचं चालू लागलो कोणी होत कोण होत आमच्यासोबत वंचित बहुजन तर कोणीच नव्हतं आम्हाला नाशिकच्या समोर फक्त रिपब्लिकन सेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या दोघांनीच आम्हाला मदत केलेली आहे त्यांनी आमच्यासोबत थांबलेले आहेत चाललेले आहेत कोणी आम्हाला मुंबईत मदत केली नाही आम्ही येड्यासारखं मुंबईत चलू लागलो आम्हाला ऊन लागू लागलं ला, आम्हाला भूक लागू लागली रस्त्यानं जेवायला भेट नाही केलं काही आमची सोय नव्हती आपण नेते होतात त्या ठिकाणी आमच्या मोर्चात यायचं असतं आमच्या मोर्चात यायचं असतं आणि त्या मोर्चाचं नेतृत्व तुम्ही करायचं असतं साहेब आम्हाला मान्य होतं पण तुम्ही आले नाही आम्हाला महाराष्ट्रभरातून आम्ही बघितलं ना गाव सोडलं की फक्त आम्ही आमच्या लाँग मार्चवालेच आम्ही होतो दुसरं आमच्यासोबत कोणी जुळलं नाही आम्ही आमचं जे चळवळ केली दीड एक दीड महिना आम्ही जे चलो हे इमानदारीने केलेलं काम आहे आमच्यावर तुम्ही नावबोट ठेवू नका तुम्हाला आम्ही रिक्वेस्ट करतो कारण हे माझा नाही माझ्या वडिलाचा अपमान आहे माझ्या वडला वडिलांनी स... जे चळवळ केली पा... तेच पाय त्याच्यावरच पाय ठेवून मी हे पाऊल उचललं होतं लाँग मार्च काढला होता पण असं आम्हाला बदनाम आपण कृपया करू नका तर माझ मला तुम्ही कालपासून काल, काल जे बोललात तेव्हापासून मला जेवण जात नाही ज्या जा माणसाला राग त्या माणसाला इमानदार माणूस असते नाहीत ज्याने आहे त्याला कशाला राग नम्रतेची विनंती आहे साहेब तुम्हाला भैया साहेब लॉंग मार्च हा स्वाभिमानी लाँग मार्च होता त्याच्यात कोण कोण होतं कोण कोण नव्हतं हे सगळ्यांना माहीत आहे एका जुटीनं आम्ही काम केले आम्हाला लय नाव ठेवले सगळ्यात जास्त नाव तुमच्या पक्षाने ना आम्हाला वंचित बजूद्या गाडीने ठेवले काय आम्ही कोणाचं घोडं मारलं आम्हाला माहित नाही आम्ही काय पाप केलं आम्हाला माहित नाही लॉंग मार्च काढायचा नसता मी घरीच बसायचं असतं मला तर असं वाटतं की माझ्या माय माया मायला माय लेकराला माय बायकोला टाईम दिला असता तर बरं झालं असतं त्यांना टाईम दिला नाही लेकरू लहान आहे माझं एक वर्षच त्याला टाईम दिला नाही आईला गरज होती वडील गेल्यानंतर तिला टाईम दिला नाही आणि सगळं सोडून आम्ही लॉंग मार्च काढला मला महाराष्ट्राचा नेता व्हायचा नाही महाराष्ट्राचे नेते साहेब तुम्ही आहेत देशाचे नेते तुम्ही आहेत आम्हाला नेताच व्हायचं नाही आम्हाला आंबेडकर चवळ करायची चवळ करू द्या आणि कृपया करून ना आम्हाला नाव ठेवू नका आम्ही दलाल नाहीत आम्ही विकले जाणारे माणसं नाहीत मला तर वाटतं त्या ते त्या तेव्हाच ते पैसे घेऊन बसलो असतो तर आज मला काय वाटलं नसतं एक रुपया कोणाचा घेतला नाही एक रुपया सुद्धा मी कोणाचा घेतला नाही लॉंग मार्चला कोणीच नावबोट ठेवू शकत नाही हे तुम्ही त्या लोकाला विचारा सोबत आम जे आमच्यासोबत होते आणि तुम्हाला कृपया विनंती करतो की तुमचे जे परभणी तुम्हाला सांगणारे लोक आहेत तुमच्या पक्षाचे त्यांना सांगा काहीतरी काम करा काहीतरी चळवळ करा कोणाला तरी न्याय मिळवून द्यायचं काम करा एकमेकाच्या काड्या करू नका वापोळे साहेबाला पहिल्यापासून विरोध करतात हे लोक सगळ्याच्या नावं माहीत आहेत साहेबाला तिकीट देऊ नका साहेबाचं असं करू नका सगळे करणारे हे लोक जे माहीत आहेत हे जे तुम्हाला सांगतात पण असे लोक हे हे फालतू लोक आहेत साहेब यांचं सा तुम्ही कृपया ऐकू नये रियालिटी काय आहे ती मला तुम्ही विचारली असते ते मी तुम्हाला सांगितलं असती मी लाँग मार्च नाशिकहून काढायच्या पहिले मी आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबाला भेटलो आनंदराज आंबेडकर साहेबाला भेटलो बाळासाहेबाला सुद्धा मी फोन केला पण त्यांचा फोन लागला नाही कुठलंही राजकारण आम्ही ना केलं नाही कुठलंही वळवळ कोणाला मॅनेज होणं पैसे घेणं आम्ही केलं नाही त्यामुळे कृपया आमच्यावर नाव आम्हाला नाव बट ठेवू नये कदरलोत आम्ही आता आम्हाला एवढं करून जर आम्हाला ना जर नावं ठेवत असत हे लोक तर मग आता आम्ही ह्या चळवळीतच काम करणार नाहीत सगळं सोडून शांत बसू आपण करा आम्ही तुमचा पाठिंबा करतो